तर मी आज तुम्हाला पाठीमागचा टक्स फिनिशिंग सहित कसा टाकायचा ते सांगणार आहे. तर आपल्याला शोल्डरच्या साईडने ब्लाऊज दुमडायचा आहे आणि खालच्या साईडने सुद्धा जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं पकडायचं आहे शेम. तर खालच्या साईडने इथे अर्धा इंच टाकणार आहे आणि टक्सची उंची साधारणतः ती आपल्या गळ्या गळा किती खोल आहे त्याच्यावर डिपेंड करतं. नेहमी पाठीमागचा टक्स टाकताना आपला जेवढा गळा असतो पाठीमागचा त्याच्या खालीच खालीच घ्यायचा आहे. तर इथे मी साधारणतः चार इंच टाकलेला आहे आणि स्केलच्या सा स्केलने ते तिरकस करून घेतलेलं आहे आणि आता मी ते शिलाई मारणार आहे. आता एक शिलाई मारल्यानंतर आपल्याला डबल तिथूनच दुसरीसुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. नेहमी टक्स हा गळ्याच्या खालीच येऊ द्यायचा आहे आपल्याला. तर बघा किती फिनिशिंग सहित टक्स दिसतोय हा. पाठीमागचा टक्स टाकताना नेहमी ल एक गोष्ट लक्षात ठेवायची, ते म्हणजे आपल्या गळ्याची खोली जी आहे ना त्याच्या खालीच जो काही टक्सची उंची आहे ना ती आपल्याला त्याच्या खालीच घ्यायची आहे. तर इथे बघा मी त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने सुद्धा मी सेम तेवढ्याच तेवढ्याच मापाचा किंवा तेवढ्याच उंचीचा इथे टक्स टाकून घेणार आहे. तर हे आपल्याला दोन्हीसुद्धा सेम करून घ्यायचं आहे. तर ठीक आहे, बघू शकता फिनिशिंग तुम्ही खूप सुंदर आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.